सनराइज कॉलनीत सांडपाण्याची समस्या,योग्य विल्हेवाट लावण्याची मागणी,मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. स्थानिक नगर परिषद हद्दीत येत असलेल्या सनराइज कॉलनीत सांडपाण्याचा योग्य निचरा होत नसल्याने आणि त्यासाठी सांडपाण्याच्या नाल्यांचे बांधकाम करण्यात न आल्याने, शिवाय सांडपाण्याच्या नाल्यांची साफसफाई होत नसल्याने सांडपाणी रस्त्यावर येत आहे. परिणामी येथील नागरिकांना रस्त्यावरील सांडपाण्यातून वाट शोधावी लागत आहे. तसेच रस्त्यावर साचलेल्या सांडपाण्यावर डासांचे वास्तव्य असल्याने या भागात अनेक साथीचे आजार पसरत आहे. शिवाय या भागात डेंग्यूचे रुग्ण देखील आढळून आले आहे. सांडपाण्यात विषारी प्राण्याचा वावर वाढल्याने अनुचित प्रकार घडण्याची शक्यता देखील नकारता येत नाही. त्यामुळे पालिका प्रशासनाच्या वतीने सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावण्यात यावी, तसेच या भागातील रस्ते व सांडपाण्याच्या नाल्या दुरुस्त करण्यात याव्या अशी मागणी करण्यात आली आहे. यापूर्वी देखील येथील स्थानिकांकडून या संदर्भात पालिका प्रशासनाला वारंवार लेखी आणि तोंडी कळवण्यात आले, परंतु पालिका प्रशासनाने मात्र ही बाब गांभीर्याने घेतली नाही. आता मात्र या भागातील स्थानिक या समस्या संदर्भात आक्रमक झाले असून पुढील पंधरा दिवसात या भागातील सांडपाण्याची समस्या सुटली नाही तर नगर परिषद कार्यालयासमोर आंदोलन छेडण्याचा इशारा प्रस्तुत निवेदनातून देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी प्रथमेश वानखडे, प्रियंका वानखडे, समाधान मसने, वंदना मसने, गोविंदा राठोड, चेतना चव्हाण, स्नेहा इंगोले, निर्मला येडणे व विद्या मुंदे यांची उपस्थिती होती.
नमस्कार, वैशाली येणे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख. कारंजा श नगर परिषद अंतर्गत येणाऱ्या सनराईज कॉलनीमध्ये सांडपाण्याची सांडपाणी साचल्यामुळे दुरवस्था झालेली आहे. सा त्यामुळे तिथं जे ना नालीने पाणी तुडुंब वाहून वा वाहत आहे, तिथं मच्छरांमुळे डेंग्यूचे आजार पसरवण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यानंतर तिथं कचरा गाडीची कचरा गाडी ही व्यवस्थितपणे पो पोहोचत नसल्यामुळे माझ्याकडे महिला महिला मंडळ आल्या आलेले असता मी त्यांच्याबरोबर इथं नगर परिषदला आले. शिवसाहेब हजर नव्हते. डेप्युटी शिवसाहेबांना ती भेट घेतली आणि त्यांना त्याबद्दल त्याबद्दल सूचना देऊन, माहिती देऊन त्याबद्दल त्याबद्दल त्यांना महिलांचे जे अडचणी होत्या त्या अडचणी साहेबांपर्यंत पोहोचवल्या.